आणि आता बातमी आहे Pune Porsche अपघातासंदर्भात. Pune Porsche अपघाताप्रकरणी विशाल अग्रवालच्या अडचणीत वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण वेदांतच्या बापावर आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्यातलं Porsche अपघात प्रकरण त्याला वेगवेगळी वळण वळणं लागलेली पाहायला मिळत आहेत. कारवाईला वेग आलेला आहे. त्याचबरोबर Pune Porsche अपघातातला जो मुख्य अल्पवयीन आरोपी आहे वेदांत अग्रवाल याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा जो बाप आहे विशाल अग्रवाल त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र आता पुन्हा एकदा त्याच्यावर एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वाहन चालकाला डांबून ठेवून धमकावल्याच्या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता विशाल अग्रवालच्या अडचणीत वाढ होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, विशाल अग्रवालच्या अडचणीत वाढ होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण त्याच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच पुण्यातील कल्याणी नगर भागातील Porsche अपघात झाला, त्यानंतर जो अल्पवयीन आरोपी आहे त्याच्या वडिलांना त्याच्या वडिलांना जे आहे ते अल्पवयीन मुलाला गाडी दिल्याबाबत आणि तो दारू पितो हे माहीत असून बी त्याला दारू पिण्यास परवानगी दिल्याबाबत अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली होती. खरं तर हा अपघात झाल्यानंतर अल्पवयीन आरोपीचा आजोबा आणि बाप या दोघांनी जो वाहन चालक होता त्याला धमकावलं होतं आणि सांगितलं होतं की हा गुन्हा तुझ्या अंगावर घे, तुला योग्य ते बक्षीस दिलं जाईल. आणि सुरुवातीच्या काळात ड्रायव्हरने पोलिसांना जबाब देखील तसाच दिला होता की मीच वाहन चालवत होतो, परंतु पोलिसांनी सखोल चौकशी केल्यानंतर पोलिसांच्या तपासात ही बाब उघड आली की ड्रायव्हर गाडी चालवत नव्हता तर अल्पवयीन आरोपीच गाडी चालवत होता आणि ड्रायव्हरला असं सांगण्यासाठी अगदी डांबून ठेवलं गेलं होतं, धमकावलं होतं.
जी जी
आणि या प्रकरणी ड्रायव्हरचा तपास केल्यानंतर Pune पोलिसांनी ड्रायव्हरच्या जबाबावरून विशाल अगरवाल आणि सुरेंद्र अगरवाल यांच्यावर गुन्हा दाखल केला होता की ड्रायव्हरला डांबून ठेवलं, ड्रायव्हरचं अपहरण केलं, त्याला धमकावलं आणि त्यानंतर अल्पवयीन आरोपीच्या आजोबांना अटक देखील झालेली आहे. आणि आता जो न्यायालयीन कोठडीत अल्पवयीन आरोपीचा जो बाप आहे त्याला त्याचा ताबा आज Pune police मागू शकतात.
जी
या गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी Pune police आज न्यायालयाकडे अर्ज करू शकतात की विशाल अगरवालची या गुन्ह्यासंबंधात आम्हाला तपास करायचा आणि त्यासाठी विशाल अगरवालचा ताबा मिळावा यासाठी Pune police आज न्यायालयात अर्ज देखील करू शकतात.
जी
त्यामुळे विशाल अगरवालची आज अडचण वाढते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर Pune Porsche अपघातासंदर्भात ही नवी माहिती समोर येते. Pune Pune Porsche अपघात प्रकरणी वेदांतचा बाप याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशाल अग्रवालवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता त्याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.